नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जमीन खरेदी करायची आहे. महाराष्ट्रात जमीन खरेदी करणे आणि स्वतःची जमीन असणे हे एक खूप मोठं स्वप्न असतं. पण तुम्हाला माहीत नाही जमीन खरेदी करण्याचे काही नियम असतात किंवा काय. तुम्हाला जमीन खरेदी करायची आहे पण तुम्हाला माहीतच नाही की त्याचे कायदे काय असतात, त्याचे प्रोसिजर काय आहे असते. तर मी adv. Suvarna Lavate, मी आज तुम्हाला सांगते जमीन खरेदी करण्याचे काही बेसिक नियम. तर सुरुवात करू आपल्या व्हिडिओला. तर शेतजमीन खरेदी करत असताना काही महत्त्वाचे नियम आणि कायदे आहेत. तर महाराष्ट्रात फक्त शेतकरी किंवा ज्यांना शेतीचा अनुभव आहे त्यांना शेतजमीन खरेदी करण्याची परवानगी आहे. जमीन खरेदी करण्यापूर्वी जमिनीच्या मालकीचे का कागदपत्रे, कोणतीही थकबाकी किंवा इतर कायदेशीर अडचणी नाहीत याची खात्री करणे आवश्यक आहे. तर जमीन खरेदी करत असताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे तुम्ही पहिलं तर तुम्ही एक शेतकरी असले पाहिजे. महाराष्ट्रात शेत महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करण्यासाठी तुम्ही शेतकरी असणे किंवा तुम्हाला शेतीचा काही अनुभव असणे अत्यंत गरजेचं आहे. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओळखपत्र. ओळखपत्र आणि शेतकरी प्रमाणपत्र. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला त्या त्याचे त्या बाबतीत एक ओळखपत्र आणि शेतकरी असल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक असते. आणि त्यानंतर ना तुकडेबंदी कायदा, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. ते म्हणजे महाराष्ट्रात तुकडेबंदी कायदा लागू आहे आणि काही मर्यादेपेक्षा जास्त क जमीन तुम्ही खरेदी करत असलेली जमीन ती नसावी. त्यानंतर ना नोंदणी आणि हस्तांतरण. जमीन खरेदी केल्यानंतर ना खरेदी खत नोंदणी करणे आणि जमिनीचे हस्तांतरण आपल्या नावावर करणे आवश्यक आहे. यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे खरेदी केल्यानंतर ना तुम्ही लगेच त्या जमिनीचा ताबा घे घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ना थकबाकी तपासा. यानंतर ना जमीन खरेदी करण्यापूर्वी जमिनीवर कोणताही थकबाकी किंवा इतर क कोणतीही कायदेशीर अडचण नाही, त्याच्यावर कोणतीही कोणत्याही प्रकारची केस चालू नाही याची पुरेपूर खात्री करा. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जमीन खरेदी करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर सल्ला. यामध्ये तुम्ही एखाद्या चांगल्या वकिलाकडे, एखाद्या चांगले सिव्हिल वकील असतात, सिव्हिल म्हणजे दिवाणी प्रकरणाचे दावे जे सांभाळत असतात, अशा वकिलांकडे जाऊन तुम्ही योग्य त्या प्रकारे कायदेशीर सल्ला घेणे आवश्यक असते. यानंतर ना पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हेही मला सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. Thank you, धन्यवाद.